रोमन कॅथलिक चर्चचे प्रमुख होर्हे मारिओ बेर्गोलिओ म्हणजेच सर्वश्रुत असलेले पोप फ्रान्सिस यांच्यावर गेले काही काळ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती ठीक व्हावी याकरिता केवळ व्हॅटिकन सिटीच नव्हे तर जगभरातील त्यांचे हजारो समर्थक प्रार्थना करतायत. वास्तविक त्यांच्या दोन्ही फुफ्फुसात न्यूमोनिया झाला असून त्यामुळे त्यांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं सांगितलं जातं. अशा स्थितीत ते आपल्या पोपपदाचा राजीनामा देतील का अशाही चर्चा जागोजागी होऊ लागल्या आहेत. त्यांनी राजीनामा दिल्यास त्यांच्या जागी कोण येणार याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. परंतु पोप निवडीची प्रक्रिया किती गमतीशीर आहे हे तुम्हाला ठाऊक आहे का? त्याचबरोबर ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून चंगाई सभांच्या नावाखाली कशा पद्धतीने लोकांची दिशाभूल करून त्यांना आपल्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न होतो, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत साक्षात सावंत. खरं तर पोप हे पद आजीवन धारण करता येतं, परंतु अकाली मृत्यू झाल्यास किंवा कोणत्याही कारणास्तव त्या व्यक्तीने पोप पदाचा राजीनामा दिल्यास नवीन पोपची निवड केली जाते. पोप बेनेडिक्ट सोळावे यांनी दोन हजार तेरामध्ये पोप पदाचा राजीनामा दिला होता. सहाशे वर्षात पदाचा राजीनामा देणारे म्हणून त्यांची विशेष ख्याती आहे. कॅथोलिक परंपरेनुसार पोप कॉन्क्लेव्हच्या माध्यमातून नवे पोप निवडले जातात. कॅथोलिक चर्चमधील सर्वोच्च दर्जाचे पादरी, ज्यांना कार्डिनल म्हणून ओळखलं जातं, ते नव्या पोपची निवड करतात. मतदानाच्या पहिल्या दिवशी नवा पोप मिळेलच याची काही शाश्वती नाही. निकाल जाहीर करण्यासाठी तीन कार्डिनल नियुक्त केले जातात. हे कार्डिनल प्रत्येक मतपत्रिकेचे निकाल मोठ्याने वाचतात. कोणत्याही उमेदवाराला निर्धारित दोन तृतीयांश मते न मिळाल्यास मतपत्रिका चुलीत पेटवली जाते. त्या अशा रसायनामध्ये जाळल्या जातात की त्यातून प्रचंड काळा धूर निघतो. या उलट एखाद्या उमेदवारास जेव्हा दोन तृतीयांश मते मिळतात तेव्हा त्याच्या विजयाबाबत लगेच जाहीर केलं जात नाही. तत्पूर्वी कार्डिनल कॉलेजच्या डीनला विचारलं जातं की विजयी उमेदवार स्वीकारार्ह आहे की नाही. जर डीनने मान्य केलं तरच शेवटच्या फेरीत मतपत्रिका जाळल्या जातात. यावेळी मात्र त्या अशा रसायनांद्वारे जाळल्या जातात की त्यातून पांढरा धूर निघतो आणि जगाला कळतं की नवीन पोप निवडला गेलाय. अशी यांची निवडणूक प्रक्रिया. यावरून हे मात्र निश्चित होतं की विकेंद्रीकरण नव्हे तर केंद्रीकरण रचनेद्वारे नवीन पोप निवडला जातो. संपूर्ण ख्रिस्ती समुदायाच्या आध्यात्मिक नेतृत्वासाठी पोपची निवड ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि पारंपरिक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये कोणतेही लोकशाही मूल्य नाहीत आणि ती पूर्णतः गुप्तता, पूर्वग्रहदूषित आणि वंशवादाने भरलेली आहे. या प्रक्रियेमधील मुख्य त्रुटी आणि गुप्त राजकारण असे आहे की गेल्या दोनशे वर्षात बहुतेक पोप हे युरोपियन वंशाचेच होते. इतक्या वर्षांपासून पोपची निवड प्रामुख्याने युरोपियन देशातूनच होत आली आहे. आजवरच्या दोनशे सहासष्ट पोपपैकी फक्त सोळा पोप हे इटलीच्या बाहेरील होते. आफ्रिका, आशिया किंवा लॅटिन अमेरिका येथील पंतगुरूंना कधीही सर्वोच्च पदावर बसण्याची संधी अद्याप मिळालेली नाही. जागतिक ख्रिस्ती लोकसंख्येचा विचार करता आशिया आणि आफ्रिकेमध्ये प्रचंड संख्या आहे. मग पोप हे कायमस्वरूपी युरोपियनच का असे असाही प्रश्न पडतो.
दुसरं म्हणजे पोप नेहमी पुरुषच का, हा देखील जनसामान्यांना पडलेला प्रश्न असेल. पोपच्या निवड प्रक्रियेत स्त्रियांना कोणताही सहभाग नसतो. संपूर्ण चर्च व्यवस्थेवर पुरुषांचे वर्चस्व आहे. बायबलमध्ये स्त्रियांचे महत्त्व नमूद असतानाही ख्रिस्ती पंथगुरूंनी स्त्रियांची भूमिका गौण ठेवल्याचंच पाहायला मिळतं. ख्रिस्ती महिला संत, पंथप्रसारक आणि समाजसेवक असतानाही त्यांना पोप होण्याची संधी का दिली जात नाही असा प्रश्न पडणेही स्वाभाविकच. वास्तविक ख्रिस्ती मिशनऱ्यांचे मुख्य कार्य हे धर्मांतरण करणे हेच असतं. भारतासह अनेक देशांमध्ये मिशनरी संघटना या गरिबी, शिक्षण, आरोग्यसेवा आणि सामाजिक कार्याच्या नावाखाली Hindu धर्म आणि स्थानिक पंथ यांचे मोठ्या प्रमाणावर मतांतर किंवा धर्मांतर करतात. चंगाई सभा हा ख्रिश्चन मिशनऱ्यांचा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे, जो भारतात गेली अनेक ठिकाणी आयोजित होताना आपण पाहिले. या सभांचा मुख्य उद्देश लोकांच्या आजारांवर प्रार्थनेच्या माध्यमातून बरे करण्याचा दावा करणे हा असतो. मात्र या सभांमागे खऱ्या अर्थाने पंथप्रसार आणि बळजबरीने मतांतर किंवा धर्मांतराचे कारस्थान असल्याचा आरोप वारंवार केला जातो. चंगाई सभा मुख्यतः अशा लोकांसाठी घेतल्या जातात जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत किंवा गंभीर आजाराने त्रस्त आहेत. या सभांमध्ये मिशनरी प्रचारक येशूंच्या कृपेने रोगमुक्ती मिळू शकते असा दावा करतात. पण आपण नीट पाहिलं तर कोणतेही वैद्यकीय पुरावे न देता लोक बरे झाल्याचा प्रचार केला जातो. भावनिक आणि मानसिक दबाव टाकून लोकांना ख्रिश्चन पंथ स्वीकारण्यास प्रवृत्त केलं जातं. बऱ्याच वेळा गरीब, दलित आणि मागासवर्गीय समुदायांना लक्ष्य केलं जातं. अशा चंगाई सभांमध्ये किंवा ख्रिश्चन मिशनऱ्यांमार्फत लोकांना सांगितलं जातं की तुम्ही देव आणि मंदिरे सोडून येशूंचा आश्रय घेतलात तर तुम्हाला आशीर्वाद मिळेल. घरातून Hindu देवी देवतांच्या मूर्ती काढून टाका, त्या मूर्तींची पूजा करू नका, कोणत्याही Hindu देवी किंवा देवीला अर्पण केलेला प्रसाद खाऊ नका, प्रसाद खाल्ल्यास तुमचं नुकसान होईल. मग अंधश्रद्धेत बुडवलेले Hindu धर्मोपदेशकाच्या शिकवणीचे अक्षरशः पालन करू लागतात. त्याचा परिणाम समाजातील दलित भागात स्पष्टपणे दिसून येऊ लागलाय. परिस्थिती इतकी वाईट झाली आहे की चंगाई सभांमध्ये जाणाऱ्यांच्या घरी आता Hindu देवी देवतांच्या मूर्ती या पाहायला मिळत नाहीत, कारण अशा सभांमध्ये एका अर्थी Sanatan धर्माविषयी द्वेषाची भावना निर्माण केली जाते, जेणेकरून लोक Hindu धर्मापासून दूर राहतील. असंही म्हटलं जातं की यशस्वी जीवन आणि आनंदी जीवन केवळ ख्रिश्चन धर्मातच शक्य आहे. मधल्या काळात आपण काही व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना पाहिले. एक म्हणजे पिंट्याचा डब्बा आणि दुसरं म्हणजे मेरी बहन पहिले बोल नहीं सकती थी मगर अब बोलने लगी, हे आणि असे अनेक व्हिडिओ. परंतु व्हिडिओ गमतीशीर वाटत असले तरी ख्रिश्चन मिशनऱ्यांचे धर्मांतरणाचे षडयंत्र किती घातक आहे आणि तो आपल्या सर्वांसाठी किती मोठा धोका आहे हे जाणून घेण्याची खरी आज आवश्यकता आहे. कारण ज्या मुलाने मेरी बहन पहिले बोल नहीं पाती थी पण मग अब बोलने लगी तो व्हिडिओ केला, त्याच मुलाचा पुढे मिशनऱ्यांचे भांडं फोडणारा आणखी एक व्हिडिओ आला, ज्यात तो स्वतःहून म्हणालाय की त्या मुलाला हे सर्व करण्यासाठी काही किलो धान्य मिळालं होतं. बघा, म्हणजे कुठल्या स्तरावर जाऊन या सगळ्या गोष्टी आता करू लागल्या.
त्यामुळे समाजाने अशा फसव्या गोष्टींना भुलून न जाता उलट अशा ख्रिश्चन मिशनऱ्यांना कसं सामोरं जायचे हे आता सजग नागरिकांच्याच हातात आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.